आपण लहानपणी गोष्टी वाचत होत्या, पोपटाचा जीव शेपटात म्हणायची, तेवढ गोष्टीत लिहायची. पोपटाचा जीव शेपटात आहे, ती कुणाला गावत नाही, पोपट काय मरत नाही. जयकुमार गोरे तर जयाभाऊ आणि शहाजी पाटलाचा जीव रणजितसिंह नाईक निंबाळकरात अडकला, एवढं तुम्ही लक्षात. आमचं मन दोघांची आहे, आमची स्वप्न भविष्याची आहे ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्यात आहे. लोक काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो 1000% माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता. एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घालवून ठेवलं. जावा त्या खासदारकडे उद्या पाणी मागायला, जावा गाड्या करून देतो भाड्याने, जावा आपलं जा. का तुम्हाला माहीत नाही, त्यांनी बाबासाहेबांना माहीत आहे, आमदार साहेबांना 5 नंबर 4 नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून त्यांनी आदेश काढले. द्या मत अजून जरा कमी पडली त्याला मत. GR बघा तुम्ही निघालेला आहे, या उन्हाळ्यात 5 नंबरला 4 नंबरला पाणी सुटणार नाही. हे जर रणजित दादा जर खासदार म्हणून निवडून आला असतं, माईक अधिकारी आले असते. एका फोनवर रणजित दादानं फाटक काढलं, आधी भिजवा सांगोल म्हटलं असतं. जावा आता ज्यांनी मतं दिली, ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारात नाना पाणी तेवढं. चांगल्या विचारानं आम्ही सांगतो. मी बाबासाहेबांचा आभार मानतो की बाबासाहेब खासदार केला शांत राहील, जाहीररित्या तुमचा आभार मानतो. आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता, आता वेळ घेत नाही, की प्रशांत मालकानं मला आमदार केलं, मार्गदर्शन केलं, काय मग केलेलं नसते बाबासाहेब, आपण मीडियाही माणसं. तुम्ही गेल्यावर प्रशांत मालक म्हणता आशीर्वाद तुम्हाला, मी गेल्यावर मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु, 100% तुम्हालाच. दीपक आबा गेल्यावर तिथं त्यांचा खास जोडीदार होता 30 वर्षाचा, त्यांनाही म्हणले तुम्हालाच. आता तुम्ही म्हणलात आणलो, आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मालकावर मी म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली, मला मदत केली, पण दुर्दैवाने मी पराभूत झालो, तरी असे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक का म्हणायला लागणार आहे. का करतोय ना म्हणून मरतोय का, उद्या उभा राहिले जायचं आहे दारात. त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असो, दीपक आबा असो, बाळासाहेब केदार, आपल्या पण मांडू, आपले प्रश्न सोडवू. 5 वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी, आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय, बापू ये लागते, एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभा राहणार.